नमस्कार, जय श्री कृष्णा मित्रांनो. श्रावणातील अद्भुत शिवकथा कालाचा कैदी. श्रावण महिना चालू होता. निसर्गाने हिरवळ पांघरलेली, आभाळ भरून आलेली आणि गडगडणाऱ्या वादळांच्या मध्येही एक विचित्र शांतता होती. एका गावाच्या टोकाला घनदाट जंगलाच्या कडेने वसलेलं एक छोटंसं खेडं होतं. त्याचं नाव होतं महाशिवपूर. या गावात शतकानुशतकापासून एक अजब परंपरा चालत आली होती. प्रत्येक श्रावण महिन्यात गावातल्या प्रत्येक घरात शिवाची पूजा केली जात असे आणि एका विशिष्ट दिवशी गावाच्या मध्यभागी असलेल्या नागेश्वर मंदिरात एक गूढ कथा सांगितली जात असे. ही कथा कोणी लिहिली नाही, ती कोणाच्या पुस्तकातही नव्हती. ती फक्त सांगितली जात असे एका विशिष्ट वयाच्या वृद्ध व्यक्तीमार्फत. आणि हे विशेष म्हणजे ही कथा ऐकल्यावर लोक सांगत की त्यांच्या जीवनातील संकटे कमी होतात, अनिष्ट शक्ती दूर जातात आणि एक नवी ऊर्जा त्यांना मिळते. खरंच तुम्ही ही कथा एकदा शेवटपर्यंत ऐका, तुम्हाला याचा फायदा नक्की मिळेल. मी ही कथा ऐकली आहे व यातून मला खूप काही अनुभव भेटला आहे, म्हणून मी तुमच्यासोबत ही कथा शेअर केली आहे. एकदा नक्की ऐका ही संपूर्ण कथा, मग पहा तुमच्यात बदल झालेला दिसेल. तसेच तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहता येईल व कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असे लिहा. चला तर मग आता पुढील माहिती पाहूया. या वर्षीही श्रावण उजाडला. पावसाचे लहरी खेळ, मंदिरात वाहणारी बेलपत्रे आणि भजन कीर्तनाचा नाद यामध्ये एक वेगळीच अनुभूती होती. पण त्या वर्षी काहीतरी वेगळं होतं. गावात एक नवा माणूस आला होता. त्याचं नाव होतं सार्थक. सार्थक एक शास्त्रज्ञ होता. शहरातून सुट्टीवर आला होता. त्याचा विश्वास अध्यात्मावर नव्हता, पण त्याच्या आयुष्यात एक अशी घटना घडली होती की त्याला काहीतरी वेगळं हवं होतं, उत्तर हवी होती. त्याचा लहान भाऊ एका विचित्र अपघातात हरवला होता आणि तो म्हणत असे, तो गेला नाही, कुठेतरी अडकला आहे. या विचित्र विचाराने हैराण होऊन तो महाशिवपूरला आला, कारण त्याला ऐकले होते की येथे एक अशी कथा सांगितली जाते जी संकटांचं उच्चाटन करते आणि ज्यावेळी ती कथा पूर्ण होते त्या क्षणी काहीतरी अद्भुत घडतं. सार्थकने गावात चौकशी केली. सर्वजण त्याला एकाच गोष्टीकडे निर्देश करत होते. श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी मध्यरात्री नागेश्वर मंदिरात जा. त्या दिवशी ती कथा सांगितली जाईल. ती ऐक, पण लक्षात ठेव, अर्धवट जाऊ नकोस. पूर्ण ऐक आणि काहीही झालं तर मध्ये उठू नकोस. ही सूचना फार साधी होती, पण त्यामागे जी सजीवता होती त्यामधून सार्थकला जाणवलं की ही कथा काही साधी नाही.
जी आपल्याला प्राचीन काळातील एका महामाया, एका शाप आणि कालाच्या कैद्याच्या अद्भुत प्रवासात घेऊन जाईल. मध्यरात्र झाली होती. आकाश ढगांनी गडद काळसर बनले होते. विजा कडाडत होत्या, पण पाऊस नव्हता. नागेश्वर मंदिर पूर्ण अंधारात बुडालं होतं. पण मंदिराच्या द्वाराशी एक कंदील लुकलुकत होता. सार्थक मंदिरात पोहोचला. त्याच्या मनात असंख्य प्रश्न होते. आज त्या गूढ कथेविषयी सत्य समजेल अशी त्याची उत्सुकता होती. मंदिराच्या गर्भगृहात एक वृद्ध पुरुष बसलेला होता. केस शुभ्र, डोळ्यात तेज आणि चेहऱ्यावर गंभीर शांतता. गावकऱ्यांनी त्याला कथावाचक बाबा म्हटलं होतं. त्यांनी डोळे उघडले आणि म्हणाले, आज जी कथा मी सांगणार आहे ती फक्त श्रावणासाठी नसून समजण्यासाठी आहे. जिथं प्रत्येक वाक्य ऐकताना तुम्ही तुमचं मन पूर्णपणे मोकळं ठेवा, कारण ही कथा ऐकणाऱ्यावर शिव स्वतः कृपा करतात. सर्वजण शांत झाले आणि कथेला सुरुवात झाली. अनेक कल्पापूर्वी एक नगर होतं, शुद्ध सत्वगुणी लोकांनी भरलेलं. त्याचं नाव होतं अचलपुरी. या नगरीचा राजा होता धीरकेतू. राजा धर्मनिष्ठ होता, पण त्याचा एक दोष होता, अहंकार. त्याला वाटायचं की त्याचं सामर्थ्य कोणालाही जिंकू शकतं, अगदी काळालाही. एके दिवशी एक योगी अचलपुरीत आले. ते फार विचित्र होते. त्याचं शरीर राखेनं माखलेलं, गळ्यात रुद्राक्ष, डोळे बंद, पण अस्तित्व एखाद्या ज्वालामुखीप्रमाणेच. कोणीही त्याच्याशी बोलायला धजावत नव्हतं. पण राजा धीरकेतू त्यांना आपल्या सभागृहात बोलावतो. राजा म्हणतो, हे महात्मा, तुम्ही कोण आहात आणि माझ्या राज्यात कशासाठी आला आहात? योगी डोळे उघडतात. त्या डोळ्यात काळाचं प्रतिबिंब असतं. ते हळूच म्हणतात, मी कोण आहे हे महत्त्वाचं नाही, पण माझ्याकडे एक शाप आहे जो कोणीही ऐकायला तयार नाही. राजा हसतो. माझ्या सामर्थ्यापुढे कोणताही शाप प्रभावहीन आहे, असा तो म्हणतो. योगी डोळे मिटतात आणि म्हणतात, ठीक आहे मग ऐक. तुझा अहंकारच तुझा शत्रू होईल. एक दिवस तुला वेळेच्या पलीकडे फेकलं जाईल. तुला कोणी ओळखणार नाही, कारण तुझं अस्तित्व काळात विरून जाईल. तू काळाचा कैदी होशील. तो योगी राजाला म्हणतो. राजा चक्रावतो. तो रागावतो आणि योगीला राजप्रासादातून बाहेर टाकतो. पण त्या रात्रीपासून अचलपुरीत अघटित घटना घडायला लागतात. गावातली माणसं अचानक गायब होऊ लागतात.
राजमहालातील घड्याळे उलट्या दिशेने चालतात. सूर्योदयाचं वेळापत्रक बदलतं. लोक म्हातारे होत जातात. एका रात्रीत काही तर दिवसेंदिवस लहान होत जातात. काळाचे नियम मोडले जातात. अशा अनेक गोष्टी त्या गावामध्ये घडायला लागतात. मग राजा धीरकेतू भयभीत होतो. तो पुन्हा या योगीला शोधायला निघतो. अखेर एका स्मशानात त्याला योगी दिसतात. ते शिवधुनीजवळ बसलेले असतात. मला माफ करा राजा गयावया करतो. योगी डोळे उघडतात. तुला माफ करायचं सामर्थ्य माझ्याकडे नाही, पण ज्याच्याकडे आहे तो केवळ एकच, महाकाल. पण त्याचं दरबार शोधायला तुला काळाच्या पलीकडे जावं लागेल. राजा विचारतो, काळाच्या पलीकडे कसं जायचं? योगी स्मित करतात, त्यासाठी तुला मृत्यूला हरवावं लागेल. राजा विचारतो, त्या क्षणी योगीने हे शब्द उच्चारले, तुला मृत्यूला हरवावं लागेल. त्या क्षणीच वातावरणाचं तापमान थंड झालं. सार्थक मंदिरात बसून ही कथा ऐकत होता आणि त्याच्या शरीरावर रोमांच उभे राहत होते. त्याला असं वाटलं की ही केवळ एक आख्यायिका नाही, तर एखादा अज्ञात सत्याचा मार्गच आहे. योगी राजाला पुढे सांगतात, मृत्यू हा केवळ अंत नाही, तो एक दरवाजा आहे आणि मृत्यूला हरवण्यासाठी तुला जिथे जायचं आहे तिथे कुणीही परत आलेला नाही. पण एक मार्ग आहे. राजा धीरकेतू योगींच्या पायावर मस्तक ठेवतो. योगी त्याला एका गुहेकडे घेऊन जातात. ती गुहा एखाद्या पर्वतात खोल होती, जिथे वेळ स्थिर होती. तेथे एक शिवलिंग होता, कालेश्वर लिंग. योगी म्हणतात, या शिवलिंगावर फक्त तेच जल अर्पण करू शकतात ज्यांनी आपलं जीवन, शरीर आणि मन या तिन्ही गोष्टींचा त्याग केला आहे आणि तेच जल तुला मिळेल मृत्यूच्या पलीकडेच. मृत्यूच्या पलीकडे? राजा चक्रावतो. योगी मान हलवतात. हो, तिथे अतितांत्रिक लोक राहतात. वेळेच्या बाहेरचे लोक. त्यांच्याकडे एक अमृत खड आहे जो मृत्यूला विसरायला लावतो. पण त्यांना जिंकणं म्हणजे स्वतःच्या अस्तित्वावर मात करणंच होय. राजा धीरकेतू तो निर्णय घेतो. राजपदाचा त्याग करून, सिंहासन सोडून तो अज्ञाताच्या शोधात निघतो. त्याचा प्रवास सुरू होता. आगीच्या पर्वतातून, हिमाच्या शिखरातून आणि रुद्राच्या वनांमधून. वाटेत त्याला अनेक परीक्षा येतात. लोभ, मोह, भय आणि अस्तित्व हरवण्याची भावना. एका रात्री तो एका विचित्र नगरीत पोहोचतो. विलीनग्राम. इथे वेळ थांबलेली असते. सूर्य उगवत नाही, चंद्र फिरत नाही, वाऱ्यांची चाहूलही नसते. येथेच राहतात अतितांत्रिक लोक.
ते काळसर वस्त्र घालतात, त्यांचे डोळे दगडी आणि चेहऱ्यावर हसूही न दिसणारे. त्यांचं जग वेगळं आहे. ते कर्मावर हसतात आणि नशिबाला लाथ मारतात. ते साधा धीरकेतूला पाहून म्हणतात, तू मानव आहेस, इथं कसं आलास? राजा म्हणतो, माझा अहंकार मला इथे घेऊन आला आहे आणि माझी प्रायश्चित्ताची इच्छा मला महाकालाकडे घेऊन जात आहे. ते हसतात, तुला आमचा खट हवा आहे ना? पण आम्हाला एक करार हवा आहे. तुला तुझं सर्व काही विसरावं लागेल, तुझं नाव, तुझा चेहरा, आयुष्य, आणि तरीही तू जगावं लागेल. राजा विचारात पडतो, पण तो तयारी दर्शवतो. त्याला एका गुहेत नेलं जातं. तिथं त्याच्या आठवणीवरती छायांनी हल्ला करायला सुरुवात केली. आठवणी जळायला लागतात. आईचा स्पर्श, पत्नीचा चेहरा, सिंहासन, तलवार, सर्व काही विझायला लागतं. पण राजा थांबत नाही. अखेर एका दगड दारामागे त्याला तो अमृतखट मिळतो. तो खट घेऊन तो परततो आणि योगीला अर्पण करतो. योगी प्रसन्न होतात. ते खटातून थेंबभर अमृत कालेश्वर लिंगावर अर्पण करतात. तेवढ्यात त्या लिंगातून तेज उसळतं. एका प्रकाशगोल उठतो आणि राजा धीरकेतू त्यामध्ये हरवतो. जेव्हा त्याचे डोळे उघडले तेव्हा तो एका प्राचीन सभागृहात होता, जिथे काळाच्या बाहेर एकच शक्ती अधिष्ठित होती, महाकाल. ते महाशिव होते, एकदम गूढ, शांत आणि काळावर आरूढ. महाकाल म्हणतात, धीरकेतू, तू मृत्यूला हरवलंस, पण अजून तुझं पथ संपलेलं नाही. आता तू काळाचा कैदी आहेस. तुझं काम आहे जे लोक वेळेच्या भ्रमात अडकले आहेत त्यांना चेतवणं, सत्य सांगणं आणि माझ्या अस्तित्वाकडे घेऊन येणं. राजा नम्र होतो. मी आज्ञाधारक आहे. महाकाल म्हणतात, तू युगानुयुग फिरशील वेगवेगळ्या रूपामध्ये आणि जेव्हा वेळ योग्य असेल तेव्हा तुला पुन्हा आठवेल तू नक्की कोण आहेस. कथा ऐकणाऱ्या सार्थकाच्या मनात एक प्रश्न उठतो, ही कथा, हे सर्व इतकं नेमकं माझ्या जीवनाशी का जुळतंय? कारण पुढील भागात उलगडणार आहे की सार्थकचं भूतकाळाशी एक गूढ नातं आहे आणि तोच आहे कोण? हे ऐकल्यावर तुमचंही अंग शहारून जाईल. तर नागेश्वर मंदिरात बसलेला सार्थक katha ऐकताना हरवून गेला होता. ज्याप्रमाणे कथावाचकाच्या शब्दांमध्ये गुंफलेली ही कथा पुढे सरकत होती, त्याच्या अंगावर काटा उभा राहत होता. त्याला जाणवत होतं की ही कथा फक्त कुणा राजाची नाही, हे काहीतरी खोल आहे. एखादी अनुभूती, एखादं विसरलेलं जीवन. असंच.
कथावाचक बाबांनी डोळे उघडले. ते सार्थककडे बघत म्हणाले, राजा धीरकेतूचं शरीर नष्ट झालं, पण त्याचं अस्तित्व अमर झालं. तो काळाच्या प्रवाहात एका नाविकासारखा प्रवास करत राहिला. अनेक युग उलटून गेली. त्याचं अस्तित्व क्षणाक्षणाला नवी रूप घेत गेलं. पण महाकालाची आज्ञा त्याने कधीही विसरली नाही. लोकांना वेळेच्या भ्रमातून बाहेर काढणं. ते पुढे म्हणाले, शतकानंतर एक दिवस एका आधुनिक शहरात एका संशोधक केंद्रात एक मुलगा जन्म घेतो. शहाणपण त्याच्या रक्तात, पण हृदयात सतत कुणाला तरी शोधण्याची ओढ. लहानपणापासूनच तो एक स्वप्न पाहत राहतो. अंधारात एक शिवलिंग आणि झळाळता घट. सार्थकचं मन थरथरलं. तेच स्वप्न त्याला वारंवार येत होतं. तो लहान असताना हे कोणालाच सांगू शकला नव्हता. पण आता बाबांच्या तोंडून तोच तपशील ऐकताना त्याला श्वास घ्यावासा वाटेना. कथावाचक थांबले नाहीत. त्या मुलाचं नाव होतं सार्थक. मंदिरात एकदम पिन ड्रॉप शांतता. सार्थकचा चेहरा पांढराफटक. त्याच्या मनात वादळ सुरू झालं होतं. पण मी राजा धीरकेतू, हे कसं शक्य आहे, असं त्याच्या मनात वाटू लागलं. बाबा हसले. तू त्या कर्माचाच परिणाम आहेस. तूच आहेस तो, जो काळाच्या कैदेतून पुन्हा जन्म घेऊन आला आहे. पण यावेळेस तुझं काम पूर्ण व्हायचं आहे. सार्थक थरथरत म्हणाला, माझं काम म्हणजे नक्की काय? तर कथावाचक बाबांनी समोरच्या शिवलिंगाकडे बोट दाखवलं. ही कथा प्रत्येक श्रावणात सांगितली जाते, कारण प्रत्येक श्रावणात तू या गावात येतोस वेगवेगळ्या रूपात. परंतु यावेळेस तुझं नातं तुटलेलं नाही, तुझं स्मरण होत आहे. ही वेळ शेवटची आहे. ते पुढे म्हणाले, आजच्या रात्री तू कालेश्वर लिंगासमोर उभा राहशील आणि त्या घटातून अखेरचा थेंब अर्पण करशील. तो थेंब आजपर्यंत कोणालाच मिळाला नाही, कारण तो तुलाच सापडणार होता. एकदा का तू ते केलंस की तुझं कर्म संपेल आणि जो कोणी ही कथा ऐकेल त्याचे सर्व संकट दूर जातील, कारण तू शिवाच्या आज्ञेचं पालन केलं आहेस. तू सत्याचा दूत आहेस. सार्थकच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला वाटलं की त्याच्या आयुष्यभरातली पोकळी भरून आली आहे. त्याने बाबांच्या पायावर मस्तक ठेवले आणि उठून शिवलिंगासमोर गेला. त्याच्या समोर एक भांडं प्रकट झालं. ते अतिप्राचीन, झळाळतं आणि त्यामध्ये एकच थेंब लुकलुकत होता. तो थेंब सार्थकने उचलला आणि तो थेट कालेश्वर लिंगावर अर्पण केला. त्या क्षणी मंदिर थरथरलं. आकाशात वीज चमकली, घंटा आपोआप वाजू लागली आणि सार्थकच्या डोळ्यासमोर साक्षात महाकाल प्रकट झाले. त्याच्या डोळ्यात काळाची शून्यता होती. ते स्मित करून म्हणाले, तू अखेर पुन्हा आपल्याकडे परत आला आहेस. तू तुझं कार्य पूर्ण केलंस. आता तुला कैद नाही. तू काळाच्या पलीकडे गेला आहेस. तू मुक्त आहेस. त्या क्षणी सार्थकचे शरीर प्रकाशमय झाले आणि तो अदृश्य झाला. त्यानंतर त्या रात्रीपासून गावात एक नवीन गोष्ट सुरू झाली. जो कोणीही श्रावण महिन्यामध्ये नागेश्वर मंदिरात जाऊन ही कथा ऐकतो त्याच्या जीवनातील संकट हळूहळू विरून जातात असे म्हणतात. तर कथा जरी संपली असेल तरी तिची शक्ती जिवंतच आहे. ही कथा श्रावण महिन्यात ऐकल्यामुळे मनशांती मिळते, संकट दूर होतात आणि आत्मिक ऊर्जा जागृत होते असा विश्वास आहे. तुम्हाला ही कथा आवडली का? नक्की कमेंटमध्ये सांगा. ही कथा ऐकणाऱ्याच्या जीवनात काय घडतं हे आता पाहूया. तुमच्या मनात जर प्रश्न आहेत तर संकट तुमचं जीवन व्यापून टाकत असतील तर ही कथा तुमचं अंतरात्मा जागृत करते. कारण महादेवाचं नामस्मरण, त्याच्या लीलांचं श्रवण हे केवळ भक्ती नाही तर ते मानसिक चिकित्सा आहे. काळाचा कैदी ही कथा आपल्याला शिकवते की संकट अपरिहार्य असतात, पण त्याच्यावर मात करणारी चेतना आपल्यातच आहे. ती जागवण्यासाठी कधी कधी श्रवण हाच सर्वोत्तम उपाय असतो. अशाच तर ही कथा संपली आहे. तर तुम्ही अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती सगळ्यांना पोहोचली पाहिजे. व हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्यासाठी अशाच कथा घेऊन येईल. व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय श्रीकृष्णा मित्रांनो. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.